नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी नितीन पाटील मुळे, नंबर वन न्यूज चॅनल संपादक. शेतकरी बंधूंनो, आता लवकरच खरीप हंगामाला सुरुवात होणार आहे आणि या खरीप हंगामाच्या आपणा सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. शेतकरी बांधवांनो, आजच्या लाईव्ह मध्ये आपण विशेष असा लाईव्ह करतो. आपणा सर्वांना माहीतच आहे की आपण काहीतरी कंटेंट घेऊन लाईव्ह करत असतो. एक विषय राहतो, त्या विषयाला अनुसरून आपण लाईव्ह करत असतो आणि आजचा विषय तेवढाच महत्त्वाचा. शेतकरी बंधूंनो, आता लवकरच खरीप हंगाम सुरू होणार आहे आणि मान्सून बंगालच्या उपमहासागरात दोन दिवसात पोहोचणार आहे आणि यावर्षी लवकरच पेरणीला सुद्धा सुरुवात होईल अशी आशा आहे. आणि जे काही भविष्य वर्तक वर्तवणारे आहे हवामानाच्या संदर्भात म्हणा की भेडवळच्या संदर्भात म्हणा, की त्यांनी यावर्षी समाधानकारक पिकं राहतील आणि हे वर्ष शेतकऱ्यांसाठी समाधानकारक राहील असं आजच आशावादी आपल्याला एक संदेश दिलेला आहे. शेवटी भविष्यवाणी आहे, काय होते काय नाही हा जरतरचा प्रश्न आहे, परंतु एक आशा कुठेतरी आहे की एक चांगला संदेश, चांगला दृष्टांत आपल्याला मिळाला आहे की यावर्षी आपले सर्व पिकं चांगल्या प्रकारे राहणार आहे. या दृष्टिकोनातून आपण आता आपल्या खरीप हंगामाची सुरुवात करू शकतो. मित्रांनो, आता खरीप हंगामाला लवकर सुरुवात होणार आहे. बऱ्याच लोकांचे शेत तयार झालेले आहे, काही लोक शेत तयार करतात आणि काही लोकांची लवकरच शेती पेरणीसाठी पूर्व मशागत होऊन पेरणीसाठी तयार होईलच, या शंकाच नाही. परंतु काही अडचणी नेहमी शेतकऱ्यांना असतात, त्या अडचणीच्या संदर्भातीलच हा लाईव्ह आपण आज करतोय. मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहित आहे की आपण नंबर वन न्यूज चॅनलच्या माध्यमातून सात ते आठ कार्यक्रम चालवतो.
जसे की शिवार माझा, आजच्या जिजाऊ, एक हात मदतीचा, बाल शिवाजी, पर्दाफाश, लोटपोट, खोलखोल, गर्जा Maharashtra माझा, भक्तिगाथा, चला खेळ खेळूया पैठणीचा, महाराष्ट्राच्या आजच्या जिजाऊ गुणगौरव पुरस्कार असे विविध कार्यक्रम आपण आपल्या चॅनलवर नेहमीच प्रसारित करतो. आणि याच माध्यमातून आता आपण जे लाईव्ह आलोय तो म्हणजे शिवार माझाच्या माध्यमातून. शिवार माझाच्या माध्यमातून आपण नेहमी शेतकऱ्यांना एक गाईडलाईन देण्याचा प्रयत्न करतो. यावर्षी आपण सोबत सुरुवातपासून असणार आहोत. आम्हाला जर शेतकऱ्यांच्या समस्या कळल्या तर निश्चितच आम्ही त्या त्या क्षेत्रातील त्या त्या विषयाच्या शास्त्रज्ञांशी संपर्क साधून शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न आम्ही शिवार माझाच्या माध्यमातून करणार आहोत. शिवार माझाच्या माध्यमातून यावर्षी आपण काही शेतकऱ्यांच्या मुलाखती पण घेणार आहोत. उदाहरणादाखल द्यायचं म्हटलं की सोयाबीनच्या संदर्भात ज्या लोकांनी मागच्या ज्या शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी चांगलं सोयाबीनचं उत्पादन घेतलेलं आहे त्यांनी वेगळी अशी मशागतीची पद्धत अवलंबली आहे, त्यांनी व्यवस्थापन वेगळ्या पद्धतीनं केलेलं आहे किंवा कीड व कीटक रोगा कीड व रोगाच्या संदर्भातील व्यवस्थापन वेगळ्या पद्धतीनं केलेलं आहे, चांगल्या प्रकारे उत्पादन काढलेलं आहे. अशा शेतकऱ्यांच्या मुलाखती आपण शिवार माझाच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मी जे आता सांगितलेलं आहे अशा शेतकऱ्यांनी कृपया आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये तशा प्रकारची नोट द्या की त्यांनी मागच्या वर्षी कशा प्रकारे उत्पादन घेतलं, कोणत्या पद्धतीचं व्यवस्थापनाची पद्धत अवलंबली ज्याच्यामुळे त्यांच्या उत्पादनात फरक पडला, ते अनुभव आमच्यापर्यंत पोहोचवा. निश्चितच आम्हाला ते अनुभव चांगले वाटले तर आम्ही त्यांना आमच्या चॅनलवर आमंत्रित करू, निमंत्रित करू आणि त्यांचे विचार इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून एकमेकास सहाय्य करू. अवघे धरू सुमंत या म्हणीनुसार, युक्तीनुसार, उक्तीनुसार आपण पुढे जाणार आहोत. तरी शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की जर आपले काही वेगळे असे शेतीच्या संदर्भात, उत्पादन वाढीच्या संदर्भात असे काही अनुभव असतील तर निश्चितच आम्हाला कळवा.
त्याचबरोबर असेही काही शेतकरी असतील की त्यांना वाटत असेल की आपण या पद्धतीनं व्यवस्थापन केलं त्यामुळं आपली चूक झाली, पण मी जर या पद्धतीनं व्यवस्थापन केलं तर निश्चितच माझं उत्पादन आता जेवढं आहे त्यापेक्षा वाढलेलं असतं. अशा शेतकऱ्यांच्या पण मुलाखती आपण त्यामध्ये घेणार आहोत की जेणेकरून सर्वांच्या विचाराचा फायदा सर्व शेतकऱ्यांना होईल आणि जेणेकरून आपण शेतीमध्ये चांगलं समृद्ध होऊ हा दृष्टिकोन ठेवून आपण यावर्षी शिवार माझा हा कार्यक्रम सुरू करत आहोत. शिवार माझाच्या माध्यमातून मी आपणाला एकच सांगू इच्छितो की आता खरीप हंगामाच्या तोंडावर पूर्व मशागतीला सुरुवात झालेली आहे आणि या पूर्व मशागतीमध्ये सुद्धा काही शेतकऱ्यांना समस्या असतील, कोणते खत वापरायचे, पेरणी कशी करायची, कारण पेरणी करताना काही विशिष्ट पद्धती आहेत. जर काही भागामध्ये जास्त पाऊस होण्याची शक्यता असेल तर त्यावेळी पेरणीची पद्धत आपल्याला बदलवणं गरजेचे आहे. जर कमी पावसाची शक्यता असेल त्यावेळीची पेरणीची पद्धत ही वेगळी असते आणि साधारण पावसाचा जर वातावरण असलं तर त्यावेळीची पेरणीची पद्धत ही वेगळी असते. अशा पद्धतीचं नियोजन आपण जर केलं तर निश्चितच आपण समृद्धीकडे जाऊ आणि चांगल्या प्रकारे आपल्या उत्पादनात वाढ होऊ शकते, ही अपेक्षा आपण या पद्धतीने करू. आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून एकच विनंती आहे की आपल्याला काही खरीप हंगामाच्या संदर्भातील, पूर्व मशागतीच्या संदर्भात काही समस्या असतील किंवा आपले चांगले अनुभव असतील तर निश्चितच आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर मी माझा नंबर देतो नव्याण्णव एकवीस अठ्ठावन्न शहाण्णव त्रेसष्ट या नंबरवर आपण संपर्क करून आपले अनुभव आम्हाला सांगू शकता. जर आपले अनुभव इतरांपेक्षा वेगळे असे वाटले तर निश्चितच आम्ही तुम्हाला आमच्या चॅनलवर मुलाखतीसाठी बोलवू आणि आपल्या अनुभवाचा इतर शेतकऱ्यांपर्यंत, इतर शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे या दृष्टीकोनातून विचार करू. त्यानंतर दुसरं म्हणजे की तणनाशकाच्या संदर्भात मागील दोन वर्षापासून तणाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि रेग्युलर तणापेक्षा इतर नवीन तण सुद्धा आपल्या शेतामध्ये दिसत आहे. त्यामुळं शेतकऱ्यांची डोकेदुखी अधिकाधिक वाढली आहे आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं जास्तीत जास्त गांजर गवत हे शेतकऱ्यांसाठी खूप डोकेदुखी ठरत आहे. मागील तीन वर्ष दोन वर्षापासून गांजर गवताचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि या गांजर गवताचं निर्मूलन कसं करायचं? अमरवेल आहे, अमरवेल जास्त पाऊस जर असला तर त्यावेळेस अमरवेलाचा जास्त प्रादुर्भाव होतो, तर त्या अमरवेलचं सुद्धा नियंत्रण करणे कठीण जातं. तर त्या अमरवेलच्या संदर्भात सुद्धा आपण कशा प्रकारे नियंत्रण करू शकतो? अमरवेलाच्या संदर्भात काही आपल्या समस्या असतील निश्चित आम्हाला कळवा. गांजरगवताच्या संदर्भात काही समस्या असतील तर निश्चित आम्हाला कळवा, किंवा इतर तणनाशक आहेत की ज्याचे व्यवस्थापन आपण करताना थोडी अडचणी निर्माण झालेल्या आहेत, तर आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये द्या, म्हणजे जेणेकरून आम्ही तुमच्या ज्या समस्या आहेत त्या नोट डाऊन करू आणि संबंधित शास्त्रज्ञांशी आम्ही मुलाखत घेऊन त्यांना त्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी विनंती करू आणि निश्चितच त्यांनी दिलेले उत्तर आणि आपण विचारलेली प्रश्न ही निश्चितच आपल्या नावानिशी आम्ही आमच्या चॅनलवर त्याचे प्रसारण करू आणि तुम्हाला तुमच्या प्रश्नाची उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न शिवार माझाच्या माध्यमातून यावेळी करणार आहोत. तर निश्चितच आम्ही या लाईव्हच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपणास सांगू इच्छितो की आपल्या तणनाशकांच्या संदर्भात किंवा पूर्व मशागतीच्या संदर्भात किंवा पेरणी पद्धतीच्या संदर्भात काही समस्या असतील, काही अनुभव असतील, काही सूचना असतील, निश्चित आम्हाला या कॉमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आम्ही त्या संबंधित शास्त्रज्ञांशी संपर्क करून त्या सर्व प्रश्नांची उकल करण्याचा प्रयत्न आमच्या नंबर वन न्यूज चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. तरी अपेक्षा अशीच आहे की आपण जास्तीत जास्त सहकार्य करून शिवार माझा हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे यावर्षी आपल्या सोबत राहून यशस्वी करूया अशीच मी या ठिकाणी विनंती करतो आणि आजचा लाईव्ह या ठिकाणी संपवतो. धन्यवाद.